साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूरच्या राजाचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिरोळ तालुक्यात प्रथमच नवसाचा जयसिंगपूरच्या राजाचा आगमन सोहळा 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता जयसिंगपूरच्या क्रांती चौकात उत्साहात संपन्न झाला. अरुणा रोड गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित या ऐतिहासिक सोहळ्यासाठी शहरासह परिसरातील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लालबागच्या राजाची मूर्ती दरवर्षी महाराष्ट्र, नवी दिल्ली, गुजरात आदी निवडक 13 ठिकाणी स्थापित केली जाते. मुंबईतील नामांकित मूर्तिकार रत्नाकर कांबळी व त्यांचे चिरंजीव संतोष कांबळी यांच्या हस्तकलेतून साकारलेली ही मूर्ती यंदा शिरोळ तालुक्यात प्रथमच स्थापित करण्यात आली. या आगमनामुळे तालुक्यातील भाविकांना मुंबईला जाण्याची गरज न भासता आपल्या तालुक्यातच जयसिंगपूरच्या राजाचे दर्शन घेण्याची सुवर्ण संधी मिळाली. मूर्तीच्या आगमनावेळी पारंपरिक वाद्यांचा गजर, आकर्षक आतिषबाजी आणि सांस्कृतिक वाद्यांच्या सुरेल निनादाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. अरुणा रोड गणेशोत्सव मंडळाची स्थापना 1966मध्ये झाली असून यंदा मंडळाचे 60वे वर्ष म्हणजेच हिरक महोत्सवी वर्ष आहे. या निमित्ताने गणेश उत्सव विशेष भव्यतेने साजरा होत असून जयसिंगपूरच्या राजाच्या आगमनामुळे या वर्षीच्या उत्सवाला आगळा वेगळा ऐतिहासिक साज चढला आहे. या भव्य आगमन सोहळ्याला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र नांद्रेकर, प्रकाश झेले, सुनील मजलेकर, शिवाजी कुंभार, युवराज शहा, माजी नगरसेवक बजरंग खामकर, दादा पाटील चिंचवाडकर, महेश कलगुटगी, राजू बलदवा, रुस्तुम मुजावर, विजय मानगावे, राहुल बंडगर, संजय कुलकर्णी, पिंटू खामकर, मिलिंद शिंदे, शामराव बनकर, राजेंद्र देसाई, मंडळाचे अध्यक्ष आशिष यादवाडे, उपाध्यक्ष सुयोग आवटे, मंडळाचे पदाधिकारी व जयसिंगपूर, शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगले आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आगमन सोहळ्यात आकाशात रंगबिरंगी फटाक्यांची आतिषबाजी झळाळून उठली. पारंपरिक ढोलताशा, लेझिम या वाद्यांच्या गजरात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. आतिषबाजीने आणि रंगबेरंगी प्रकाश झोतात मूर्तीचे आगमन झाल्याने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. या सोहळ्याचा प्रत्येक क्षण भाविकांच्या मनात अविस्मरणीय ठरला. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.